शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. ना कोणते तांदूळ ना कोणती डाळ, मस्त झटपट तुम्हाला गव्हाच्या लॅप्सीचा मऊ लुसलुशीत कमीत कमी तेलाचा वापर करून स्पंजी आंबोळी आज बनवून दाखवणार आहे. कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आणि अशी मस्त मौसूद जास्त जाळी पडलेली आंबोळी तुम्ही सुद्धा रोजच्या नाश्त्याला बनवू शकता. तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. चला तर मंडळी, बोलण्यात जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी करायला घेऊ. तर सर्वप्रथम आपल्याला ही रेसिपी बनवायला एक मोठंसं भांडं पाहिजे आणि या भांड्यामध्ये 1 कप गव्हाची लॅप्सी घ्यायची आहे. सहज तुम्हाला कोणत्याही वाणाच्या दुकानामध्ये ही लॅप्सी थोडीशी जाड आहे, म्हणजे मीडियम टाईपमध्ये, जास्त बारीकही घ्यायची नाही आणि जास्त जाडसुद्धा घ्यायची नाही. आता याला आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दुकानातून आणल्यावर एकदा याला स्वच्छ निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, ते खडे आपल्याला वेगळे करायचे आहे आणि चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. ह्याला केमिकल लागलेलं असतं किंवा ह्याला डस्ट लागलेलं असतं, ते साफ व्हायला पाहिजे, म्हणून स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे याला. तर या गव्हाच्या लॅप्सीला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने. आता या लॅप्सीला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पण सकाळी उठता क्षणी तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल, म्हणजे सकाळी उठायला उशीर झाला असेल आणि तुम्हाला झटपट नाश्ता बनवायचा आहे, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पण ह्याला साध्या पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं नाही, म्हणजे रूम टेम्परेचरप्रमाणे पाणी असेल त्या पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं नाही. कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि डाळ बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, म्हणजेच की लॅप्सी बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे स्वच्छ आपल्याला ही लॅप्सी धुवून घ्यायची आहे. तुम्हाला कपाचं माप कळत नसेल तर तुम्ही कोणतीही एखादी एक वाटी सेट करून त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे जितके ह्याच्यामध्ये जिन्नस लागतील पुढे जाऊन त्या वाटीने माप घेतलं, रेसिपी एकदम परफेक्ट येणार, माप परफेक्ट असेल तर. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर ही लॅप्सी 150 ग्राम प्रमाणामध्ये आहे. आता ह्याला मी झाकण लावतो आणि 20 ते 25 मिनिटं मस्तपैकी भिजवून घेतो. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे लॅप्सी चांगल्या प्रकारे भिजून नरम झालेली आहे की नाही. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी हाताने मॅश होत आहे, एकदम चांगल्या प्रकारे ही भिजलेली आहे. तुमची लॅप्सी थोडीशी कडक राहिली असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला भिजत ठेवायचं आहे, ते सुद्धा गरम पाण्यामध्येच भिजत ठेवायचं आहे. पाणी थोडंसं कोमट झालं असेल तर ह्या पाण्याला वेगळं करायचं आहे आणि पुन्हा कडकडीत गरम पाणी करून पुन्हा ह्या लॅप्सीला भिजत ठेवायचं आहे. आता ह्या लॅप्सीमधलं संपूर्ण पाणी वेगळं करून ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. ते एक मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक कांदा असा कट करून घ्यायचा आहे आणि सोबतच एक मिरची घ्यायची आहे, कट करून घ्यायची आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं असं कट करून घ्यायचं आहे. आता ह्यांना पहिलं एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर अगोदर लॅप्सीला बारीक करून घेऊ शकता, पण कांदा, लसूण, आलं, मिरची वापरलं की लॅप्सीमध्ये चव चांगली येते, म्हणून अगोदर आपल्याला कांद्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. कांदा आणि बाकीच्या जिन्नसांना बारीक करून झालं की ही लॅप्सी संपूर्ण आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. लॅप्सी चांगल्या प्रकारे भिजली असेल तर एकदम मस्त एकदम फाईन वाटली जाईल, नाहीतर थोडीशी कडक राहिली असेल तरी अजिबात बारीक वाटली जात नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं, आता ह्याला अगोदर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मंडळी आपण पाहू शकता लॅप्सी कशी एकदम स्मूथ वाटली गेलेली आहे, म्हणून चांगल्या प्रकारे भिजणं फार महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या कपने आपण लॅप्सी घेतली होती त्याच कपने अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही घेऊ शकता, मी बारीक घेतलेला आहे. आणि सेम कपने अर्धा कप आपल्याला दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी अर्धा कप घेतलेली आहे. तुम्हाला दही वापरायचं नसेल तर तुम्ही 2 चमचे लिंबाचा रस वापरू शकता किंवा दही जास्त आंबट असेल तर 2च चमचे तुम्ही दही वापरू शकता. आत्ता सुद्धा याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, अगोदर आपण ह्याला बारीक वाटून घेऊया. तर मंडळी एकदा चेक करायचं आहे ह्याची कन्सिस्टन्सी आणि एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे की नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. पाहू शकता थोडीशी घट्ट कन्सिस्टन्सी आहे, ह्यापेक्षा थोडीशी आपल्याला पातळ पाहिजे आणि एकदम स्मूथ वाटलेलं गेलं आहे, वाटायचं काहीच टेन्शन नाही, एकदम चांगलं वाटलं गेलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वाढवावं लागेल. आता दह्याच्याच कपने मी अर्धा कप ह्याच्यामध्ये पाणी टाकतो आणि शेवटची वेळ चांगल्या प्रकारे ह्याला फिरवून घेतो. लॅप्सीचं बॅटर बनवून झालं परफेक्ट, तर ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता असं एकदम सरसरीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पाहिजे तरच परफेक्ट जाळीदार होणार हा नाश्ता. संपूर्ण बॅटर ह्या भांड्यामध्ये काढून झालं की ह्यामध्ये आपल्याला अगोदर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिठाला या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे आणि 2 मिनिटापर्यंत एका बाजूने मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने बॅटर हलकं फुल होतं. तर मंडळी 2 मिनिटापर्यंत मस्तपैकी एका बाजूने ह्याला फेटून घेतलेला आहे आणि पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे. पिठाला फेस सुटल्यावर समजून जावा चांगल्या प्रकारे फेटलं गेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल म्हणजे माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. अशा पद्धतीने आपल्याला चांगल्या प्रकारे बॅटर फेटून घ्यायचं आहे आणि फेटून झालं की याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. रवा चांगला भिजण्यासाठी याला रेस्ट देणं फारच गरजेचं आहे, म्हणून 10 मिनिटं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे सेट होऊ द्यायचं आहे. आता जोपर्यंत रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होत नाही तोपर्यंत मस्त खमंग लाल चटणी मी तुम्हाला बनवून दाखवतो. त्यासाठी इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅन मध्ये जवळपास 2 ते 3 चमचे तेल घेऊया आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही बटरचा लहान तुकडाही वापरू शकता. तर तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 ते 1.5 चमचा चण्याची डाळ घ्यायची आहे आणि तितक्याच प्रमाणामध्ये उडदाची डाळ घ्यायची आहे. एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, कारण की गॅस आपण फास्ट करून परतवून घेतलं दोन्ही डाळी करपतील, म्हणून गॅसला आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे. डाळीचा कच्चेपणा गेला आहे आणि थोडीशी डाळ लाल झालेली आहे. तर ह्या वेळेस हा एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतलेला आहे आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये टमाटर सुद्धा घेतलेला आहे.
आपल्याला कांदे आणि टमाटरला बारीक कापून घ्यायचं नाही आहे, मोठाड मोठाड कापून घ्यायचं आहे आणि ह्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. जास्त ह्याला शिजवून घेऊ नका, फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम झटपट अशी ही चटणी बनते. तुम्ही वाटलंच तर कांदा आणि टमाटरला कच्चं वापरून सुद्धा चटणी बनवू शकता, पण त्याच्यामुळे काय होणार, चटणी जास्त वेळ टिकणार नाही, म्हणजे जवळपास 8 ते 10 तासच टिकणार. आणि असं शिजवून घेतलं दोन्ही जिन्नस तर चटणीला तुम्ही 2 ते 3 दिवस टिकवून खाऊ शकता. कांद्याला थोडासा हलका रंग आलेला आहे आणि टमाटरचाही कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे. तर यावेळेस गॅस बंद करा व ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. तर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. जास्त चिंच वापरू नका, तुमचे टमाटर कमी आंबट असेल तरच चिंच जास्त वापरा. आता ही आंबूस चव बॅलन्स होण्यासाठी आपल्याला 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे, चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याला बारीक वाटताना आणखीन पाण्याची गरज पडेल. तुम्हाला जशी चटणी खायला आवडते तसे पातळ किंवा घट्ट ह्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की ह्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता चटणी मी इतकी घट्ट वाटून घेतलेली आहे, कारण की मला घट्टच चटणी आवडते. तुम्ही वाटलास तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता किंवा ह्याला वाटताना थोडंसं पाणी वापरून ह्याला पातळ करू शकता. आणि चटणी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला तडका बनवून दाखवतो. तर इथे तडका बनवण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घेऊया आणि मोहरी जिरा चटकायला लागलं की पाव चमचा हिंग घ्यायची आहे. हे बेडगी मिरची आहेत 2 आणि थोडेसे कढीपत्ता आहे. आता यांना चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 सेकंद याला परतवून घेतलं की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही असं तडका आणि हे सर्व जिन्नस फ्राय करून घेतले तर जवळपास 2 ते 3 दिवस हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता, म्हणजे 2 ते 3 दिवस हे आरामात टिकतील. चला तर पूर्णपणे चटणी तयार झाली आहे. फटाफट आपण नाश्ता बनवून घेऊ.
10 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रवा आहे, भिजल्यानंतर हलकासा घट्ट होतो, पण परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, हीच कन्सिस्टन्सी पाहिजे. आता ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला भरपूर प्रमाणात बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे. तुम्हाला हिरवी कोथिंबीर नाही वापरायचं तर काही हरकत नाही, किंवा आणखीन काही भाज्या वापरायच्या असतील म्हणजेच की कांदा, बारीक कापलेला टमाटर किंवा शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची, असे काही तुम्हाला भाज्या वापरायच्या असतील ज्या तुमच्या आवडीच्या असतील त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा कोथिंबीर आणि भाज्या न वापरता सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तर या बॅटरमध्ये कोथिंबीर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच अर्धा चमचा पाणी वापरायचा आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल, अर्धा चमचापेक्षा जास्त पाणी वापरू नका, नाहीतर बॅटर थोडंसं पातळ होईल. आणि चांगल्या प्रकारे याला पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण नाश्त्याला जाळी पडणार नाही म्हणून या दोघांना पर्याय नाही. इनो किंवा सोडा तुम्हाला वापरावाच लागेल तरच ह्या नाश्त्याला मस्त अशी जाळी पडणार. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा हे बॅटर एकजीव करून झालेला आहे आणि पाहू शकता इनो परफेक्ट असं ॲक्टिव्ह झालेलं आहे. चला तर मंडळी, आता शेवटच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे मी हा नाश्ता बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा पॅन घेतला तरी काही हरकत नाही. आपल्याला ह्या तव्याला चांगल्यापैकी गरम करून घ्यायचा आहे आणि अगोदर 1 ते 1.5 पळी आपल्याला बॅटर सोडायचा आहे. अजिबात त्याला पसरवायचं नाही, ते आपोआप पसरणार, कारण की कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट पसरलं गेलेलं आहे. अजिबात त्याच्यावरून पळी फिरवायची नाही आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचा बरं का बॅटर सोडल्या सोडल्या, आणि वाट पाहायची वरतून बॅटर सुकायची. एक थेंब सुद्धा तेल टाकायची गरज नाही. किंवा तुमच्या तव्याला ही आंबोळी चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता. आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडायला लागलेली आहे. गॅस स्लो ठेवल्यामुळे जाळी एकदम व्यवस्थित पडते. हे पहा, आता एकाच मिनिटं आपल्याला फक्त वाट पाहायची आहे वरतून बॅटर सुकण्यासाठी. बरोबर 1 मिनिट झालेला आहे. 1 मिनिट लागतो एक आंबोळी बनवण्यासाठी. आणि जाळी पाहू शकता काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. तुम्ही ह्याच्यावरून अशी पळी फिरवला थोडीशी आंबोळी मोठी होण्यासाठी तर जाळी पडणार नाही. आणि पाठीमागून पाहू शकता मस्तपैकी भाजला गेलेला आहे, म्हणजे परफेक्ट असा कलर आलेला आहे तेल न वापरता सुद्धा. आता हळूवारपणे ह्याला आपल्याला उचलायचं आहे, कारण की भरपूरच नरम आहे आणि ह्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण आंबोळ्या आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
गव्हाच्या लॅप्सीची तुम्ही खीर कित्येक वेळा खाल्ली असणार, पण गव्हाच्या लॅप्सीमध्ये एक कांदा, रवा आणि दही मिसळून अशी रेसिपी कधी पाहिलीत का तुम्ही बनवलेली? जबरदस्त अशी मऊ लुसलुशीत आंबोळी झालेली आहे आणि भरपूर जाळीदार, तोंडात ठेवताच विरघळणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. दाताने न खाता होटाने सुद्धा खाल्ला तर चावली जाणार. आणि पाहू शकता पाठीमागून रंगही चांगला आलेला आहे, व्यवस्थितपणे भाजली सुद्धा आहे आणि एकदम मऊ झालेली आहे. हे पहा, एखाद्या स्पंजप्रमाणे मऊ झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.